Raj Thackeray Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचा ताफा बीडमध्ये पोहोचताच ठाकरे गटाकडून सुपाऱ्या टाकत राज ठाकरेंविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळेला मनसैनिक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडाही झाला. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. तर जरांगे पाटील यांचं आंदोलन शांततेत सुरू असताना त्याविरोधात त्यांनी केलेलं वक्तव्य खपवून घेणार नसल्याचा इशारा यावेळेला ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. तर सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट आम्ही करू असा इशारा मनसे नेते Sandeep Deshpande यांनी ठाकरे गटाला दिला. तर राज ठाकरेंच्या गाडीवर सुपारी फेकणाऱ्या 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
लोकसभेला पण दिल्लीला जाऊन आदिल शहा कडून सुपारी घेऊन आले, परत विधानसभेला पण सुपारी घेऊन आले, परत आता आमचे जरांगे पाटील उपोषणाला बसले. मराठा समाजाच्या लहान लेकरासाठी आज ते लढा जीवाची त्यांची बाजी लावलेली, परत त्याच्या विरोधामध्ये ते बोलायला लागले. मग ह्यांनी नेमकी सुपारी कुणाची घेऊन आली हे विचारासाठी एक आम्ही आलो त्यांना.
उबाठा सगळ्या maharashtra सैनिकांकडून सांगतोय, सुरुवात तुम्ही केली आहे, याचा शेवट आम्ही करणार.
आता आपण 8 लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
काय पुढची कारवाई काय
Raj Thackeray आज थांबणार आहेत का बीड शहरात?
8 काय कारवाई असणार आहे पुढची नेमकी?
म्हणजे आवश्यक ते कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करू.
आता परिस्थिती कशी आहे सध्या?
म्हणजे Raj Thackeray बीडमध्ये थांबणार आहेत, परिस्थिती कशी आहे?
शांतता आहे, बंदोबस्त आहे.